नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी उलथापालथ होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. सध्या सर्वांचे लक्ष लागले आहे शिवसेना शिंदे गटाकडे, कारण या गटात अस्वस्थता असल्याच्या चर्चा पुन्हा एकदा रंगू लागल्या आहेत. काही राजकीय संकेत, सोशल मीडियावरच्या पोस्ट्स आणि महत्त्वाचे घडामोडी पाहता खऱ्या अर्थाने काय घडतंय हे समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. राज्यात महायुतीला मोठं यश मिळाल्यानंतर Devendra Fadnavis हे पुन्हा एकदा सत्तेच्या केंद्रस्थानी आले आहेत. जरी eknath shinde उपमुख्यमंत्री असले तरीही भाजपकडून घेतले जाणारे निर्णय आणि अधिकार यामुळे शिंदे गटातील असंतोष वाढत असल्याचं जाणवू लागलं आहे. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी मंजूर केलेल्या अनेक योजनांना फडणवीसांनी स्थगिती दिल्याचं बोललं जात आहे. एवढंच नाही तर नगर विकास खात्याचंही काही अंशी नियंत्रण फडणवीसांकडे जाण्याच्या हालचाली सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे शिंदे गटातील आमदारांमध्ये अस्वस्थतेचं वातावरण निर्माण झालं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाच्या अयोध्या पोळ यांच्या सोशल मीडिया पोस्टने खळबळ उडवून दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार शिंदे गटातीलच एक प्रभावशाली नेता काही आमदारांना सोबत घेऊन वेगळी वाट चालण्याच्या तयारीत आहे आणि विशेष म्हणजे त्यांचा उद्देश भाजपमध्ये विलीन होण्याचा असून स्वतः उपमुख्यमंत्री पद मिळवण्याचा प्रयत्न असल्याचा दावा आहे. अशा परिस्थितीत राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. हा नेमका नेता कोण? त्याच्या हालचाली कुठवर पोहोचल्या आहेत आणि eknath shinde यांना याची कल्पना आहे का? हे सगळं अजूनही गूढ आहे. eknath shinde यांनी जेव्हा uddhav thackeray यांच्या विरोधात बंड केलं तेव्हा महाराष्ट्रात मोठं सत्तांतर झालं होतं. आता तसंच काहीसं शिंदेंच्या गटात घडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जर ही चर्चा खरी ठरली तर पुन्हा एकदा महाराष्ट्रात राजकीय भूकंप घडेल हे निश्चित. अयोध्या पोळ यांच्या पोस्टनंतर अद्याप शिंदे गटाकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र सोशल मीडियावर आणि राजकीय वर्तुळात चर्चा मात्र चांगलीच रंगत आहे. अनेकांनी या शक्यतेकडे गांभीर्याने पाहायला सुरुवात केली आहे. सत्ता असली तरी समाधान नसलं तर गटात फुटीचं राजकारण उफाळून येतं हे आपण अनेकदा पाहिलं आहे. शिंदे गटातली ही हालचाल भविष्यात काय वळण घेईल याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. तुमचं मत काय? हा नेता कोण असू शकतो? गट फुटणार का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्ही आपल्या न्यूज चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.